फेस पॅक लावतोय. फेस पॅकमुळे जे आपण पिलिंग केलेली प्रोसेस त्याला ग्लो येणार. तसंच तुम्ही आता डायरेक्ट उन्हात गेलात तर स्किन आपली नाजूक झालेली असते पिलिंगनंतर, तर लगेच स्किन डॅमेज होऊ शकते. तर ते होऊ नये म्हणून फेस पॅक आपल्याला मदत करतो.
चेहरा खूप काळवंडला होता. आता चेहऱ्याला ट्रीटमेंट तर केली पाहिजे. मग मी डॉक्टर दळी आहेत रेज्युनेट क्लिनिकचे, तर त्यांना मी कॉल केला. गुहागरला असतात ते. पण त्यांना कॉल केल्यावरती समजलं की ते दापोलीमध्ये सुद्धा व्हिजिट करतात. आझाद मैदान येथे, आझाद मैदानाच्या समोरच त्यांचं वरती क्लिनिक आहे. तर मी त्यांना कॉल केला, मग मला समजलं की ते येत आहेत दापोलीमध्ये. तर मी क्लिनिकला व्हिजिट केली आणि त्यांनी सांगितलं मी त्यांना की माझ्या क्लि स्किनला चेहऱ्याचा खूप प्रॉब्लेम होतो आहे. तर मला त्यांनी काही ट्रीटमेंट करण्याचा सल्ला दिला. तर डॉक्टरांना भेटलो असता त्यांनी स्किन चेक केली आणि पील ट्रीटमेंट करण्याचा सल्ला दिला. पील ट्रीटमेंटमध्ये चेहऱ्यावर विशिष्ट केमिकलचा लेप लावला जातो, त्याने स्किन उकळते आणि डाग कमी होतात. तर अशा प्रकारे मला माहिती मिळाली. मी दापोलीत आझाद मैदानाच्या समोर गेलो. तिथे सानिका I care centre, Azad Maidan Dapoli येथे त्यांचं क्लिनिक आहे, डॉक्टर दळी रेज्युनेट क्लिनिक. तर वरती गेलो, डॉक्टरांना भेटलो आणि त्यांनी ट्रीटमेंट वगैरे केली. तर या संदर्भात पूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हालासुद्धा चेहऱ्याच्या तसेच हेअर लेझर क्लिनिक आणि स्किन संदर्भात काही समस्या असतील तर तुम्ही डॉक्टर दळी रेज्युनेट क्लिनिक दापोली येथे व्हिजिट करा. तसेच ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. तर नमस्कार मंडळी, मी kokancha nanu तुमचं आपल्या kokancha nanu YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मी आज आलेलो आहे दापोलीतील आझाद मैदान येथे समोर असलेलं डॉक्टर दळी यांचं क्लिनिकमध्ये. उन्हातानातून फिरून वैतागलो होतो, चेहरा काळा पडत होता, ऑइली होत होता सारखा. किती फेस वॉश लावलं, काय केलं, साबणाने चेहरा धुतला, पण काहीच होत नव्हतं. मग माझ्या बायकोने मला सांगितलं की डॉक्टर दळी आहेत दापोलीमध्ये, त्यांच्या इथे आपण व्हिजिट करूया.
नमस्कार.
सर, मला ना चेहऱ्याचा थोडासा प्रॉब्लेम आहे, म्हणजे काळपट पडतो सारखा चेहरा, तर काहीतरी
हां, आपल्या इथे आता दापोलीमध्ये आपण नवीन व्हिजिट सुरू केले. तिथे आपल्या इथे पिलिंग ट्रीटमेंट आहे, लेझर लाईट थेरपी आहे, असे वेगवेगळे टॅन रिमूव्ह करण्याचे ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. आता तुमची स्किन ऑइली आहे, कशी आहे
ऑइल म्हणजे असं ऑइली ऑइली होते.
आणि उन्हात काळवंडते का त्वचा, मग त्याच्यासाठी पील हा केमिकल पील हा बेस्ट ऑप्शन आहे.
हां हां
त्याच्यामध्ये चेहऱ्याला एक विशिष्ट केमिकलचं कॉम्बिनेशन लावलं जातं आणि त्याच्यामध्ये लिटरली आपली डेड स्किन रिमूव्ह होते आणि चेहऱ्याचा ग्लो येतो. फक्त तुम्हाला त्याच्यानंतर काळजी अशी घ्यायची आहे की रोज सनस्क्रीन लावायचं आहे. सनस्क्रीन जोपर्यंत लावताय तोपर्यंत पिलिंगचा इफेक्ट राहतो. करूया आपण पिलिंग मग?
हो.
चालेल.
डॉक्टरांनी बरीचशी माहिती दिली आणि त्यानंतर आम्ही ट्रीटमेंटला चालू केली. ट्रीटमेंट एकदम छान प्रकारे करतात डॉक्टर, म्हणजे आपल्याशी बोलत चालत आणि जे काही चेहऱ्यावरती केमिकल लावतात किंवा काय ट्रीटमेंट करतात त्याची संपूर्ण माहिती देतात.
आता आपण हे फेशियल सारखं डिझाईन केलेलं आहे, म्हणजे पेशंटला उठून चेहरा धुवायला नको म्हणून आपण हे स्प्रे मारून पिलिंग काढून टाकतोय. पिलिंग प्रक्रियेमध्ये थोडं स्किनला आता ग्लो यायला सुरुवात होईल, पण दोन दिवसानंतर तीन दिवसानंतर जेव्हा पिलिंग कंप्लीट होईल तेव्हा चेहरा चांगला होईल. आपण आता फेस पॅक लावतोय. फेस पॅकमुळे जे आपण पिलिंग केलेली प्रोसेस त्याला ग्लो येणार. तसंच तुम्ही आता डायरेक्ट उन्हात गेलात तर स्किन आपली नाजूक झालेली असते पिलिंगनंतर, तर लगेच स्किन डॅमेज होऊ शकते, तर ते होऊ नये म्हणून फेस पॅक आपल्याला मदत करतो. त्याच्यावरती आपण टिश्यू मास्क शील्ड लावतोय, त्याच्यामुळे थंड वाटायला मदत होते. पाच मिनटं आपण ठेवणार आहोत. हे आपण आता सनस्क्रीन लावलं आहे. सनस्क्रीन आपलं प्रोटेक्शन देतं. आपण पिलिंग केल्यानंतर रोज सनस्क्रीन लावलं पाहिजे. सनस्क्रीनमुळे चेहऱ्याला परत नवीन डाग पडणार नाहीत. आहेत आपण जे डाग रिमूव्ह करतोय किंवा टॅन रिमूव्ह करतोय त्याचा रिझल्ट आपल्याला लाँग टर्म मिळेल. झालं आपली ट्रीटमेंट आता पिलिंग झालेली आहे. चेहऱ्याला ग्लो वगैरे तुमचा हळूहळू येईल. तुम्हाला सनस्क्रीन आपण देऊ. सनस्क्रीन कंपल्सरी रोज लावायचंच आहे. हां, हे टिंटेड सनस्क्रीन आहे आणि एस पी एफ पन्नास आहे. एस पी एफ म्हणजे sun protecting factor. S P F पन्नास आपल्या इकडे चांगलं चालतं, मॅट फिनिशमध्ये आहे. हे रोज लावलं आणि तुमचं जे काय पील केलेलं आहे त्याचा इफेक्ट चांगलं होण्यासाठी मदत होईल.
किती दिवस वापरायचं काय?
हे रोजच सनस्क्रीन आपला चेहरा रक्षण करण्यासाठी रोज वापरावं. नमस्कार, मी डॉक्टर वैभव राजन दळी. आमचे शृंगारतळी येथे डॉक्टर दळीज रेजूवनेट क्लिनिक म्हणून क्लिनिक आहे. तिथे आम्ही स्किन, हेअर, लेझर ट्रीटमेंट करतो. आता आम्ही दापोली येथे सुद्धा व्हिजिट सुरू केलेली आहे. महिन्याचा दुसरा आणि चौथा सोमवार सकाळी साडेदहा ते साडेबारा सानिका I care centre, Azad Maidan, Dapoli येथे आम्ही उपलब्ध असणार आहोत. तिथे सर्व प्रकारचे पिलिंग, पी आर पी तसेच स्किन, हेअरबद्दलच्या सर्व ट्रीटमेंट अँड कन्सल्टेशनसाठी आम्ही उपलब्ध असू. धन्यवाद.